नमस्कार मंडळी, झी मराठीच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण झी मराठीच्या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, झी मराठीवर कमळी मालिका सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता दाखवली जाते. मात्र तीस तारखेपासून कमळी मालिका आपल्याला रोज पाहायला मिळणार आहे. म्हणजेच सोमवार ते रविवार अशा सातही दिवस आपल्याला ही मालिका पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शनिवारी आणि रविवारी लागत असलेला चला हवा येऊ द्या या शोच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. चला हवा येऊ द्या हा शो तीस ऑगस्टपासून शनिवारी रविवारी रात्री साडेनऊ वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. झी मराठी वाहिनीने चला हवा येऊ द्याच्या वेळेत बदल केला आहे. तर मंडळी, तुम्ही चला हवा येऊ द्या हा शो पाहता का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.